vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal. आज भारतीय सौर दिनांक 26 आषाढ 1946, 17 जुलै 2024. आज आपल्या शब्द एकादशीचा भाग 17वा. मागच्या भागात आपण योगिनी एकादशीची माहिती पाहिली. आज आपण आषाढी एकादशीची माहिती घेणार आहोत. आषाढी एकादशी भगवान विष्णूंना जे आपले सर्वोच्च दैवत मानतात अशा सर्वांसाठी सर्व एकादशीपैकी अत्यंत पवित्र अशी ही एकादशी मानली जाते. या आषाढी एकादशीला शयनी एकादशी, महाएकादशी, टोळी एकादशी, पद्म एकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जातात. हा दिवस फार महत्त्वाचा आहे. असे मानले जाते की भगवान विष्णू या दिवशी योग निद्रेत आणि मानसिक विश्रांतीच्या स्थितीत असतात. भगवान विष्णू शेष नागावर झोपतात आणि दुधाच्या वैश्विक महासागरात म्हणजे क्षीरसागरमध्ये तरंगतात. म्हणूनच या एकादशीला हरिशयनी एकादशी असेही म्हणतात. ज्यावेळी सूर्य कर्क राशीत जातो त्यावेळी भगवान विष्णू निद्राधीन होतात आणि जेव्हा सूर्य तुळा राशीत जातो तेव्हा भगवान विष्णू निद्रेतून जागे होतात. या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. चातुर म्हणजे चार आणि मास म्हणजे महिना. या काळात भगवान विष्णू विश्वाचे संचालक असतात. म्हणून चातुर्मासात भगवान शिवाची आराधना आणि उपासना केली जाते. मनुष्याचे एक वर्ष ही देवाची अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवाची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस आहे. आजच्या एकादशीपासून पुढील 4 महिने कुठलेही कार्य होत नाही. या एकादशीला विष्णूला प्रसन्न करण्यासाठी उपासना आणि उपवास मात्र केला जातो. व्रताचे महत्त्व असे मानले जाते की देवशयनी एकादशीचे व्रत केल्याने पापापासून मुक्ती मिळते, सगळी दुःखे दूर होतात आणि मृत्यूनंतर स्वर्गात स्थान मिळते. व्रतविधी.
या दिवशी भक्तांनी सूर्योदयापूर्वी 1.5 तास आधी उठावे, नित्यकर्मे करून स्नान करावे. भगवान विष्णूंची पूजा करण्यापूर्वी व्रतसंकल्प करावा. शक्तिशाली देवतेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा म्हणून हे व्रत केले जाते. भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना पिवळी फुले अर्पण करावी. मूर्तीसमोर दिवा लावावा. दिवा हा सत्य आणि ज्ञानाचा दैवी ऊर्जेचं प्रतीक आहे. पूजा झाल्यावर व्रतकथा ऐकावी. देवाला खीर अर्पण करावी. या दिवशी जे लोक व्रत करतात त्याने संपूर्ण दिवस विष्णूंची स्तुती करावी, स्तोत्र म्हणावी, मंत्र म्हणावे, भजन करावा, श्लोक म्हणावे किंवा सहस्रनामाचे पठणही करावे. यात विष्णूंची 1000 नावे दिलेली आहेत. या दैवी 1000 नावांचा जप केल्याने आध्यात्मिक पुण्य मिळते आणि आशीर्वाद प्राप्त होतो. या दिवशी गरजू व्यक्तींना अन्न, पैसा, वस्त्र आणि जीवनावश्यक वस्तूचे दान करावे. या दिवशी श्री विष्णूंची श्रीधर या नावाने पूजा करावी आणि दर एकादशीप्रमाणे याही एकादशीला ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप करावा. व्रतकथा. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला या व्रताची कथा सांगताना सांगितले की, हे राजन, जी कथा यापूर्वी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितलेली आहे तीच कथा मी तुला आता सांगत आहे. आणि युधिष्ठिरा, ही कथा ऐकल्याने महापापाचा नाश होतो हे लक्षात ठेव. सूर्यवंशात एक महान प्रताप आणि सत्यवादी राजा राहत होता. मांधाता असे त्याचे नाव होते. तो चक्रवर्ती राजा होता. आपल्या राज्यातील प्रजेची तो मुलाप्रमाणे काळजी घ्यायचा, त्यांची सेवा करायचा. तो कधी कोणाला बोलला नाही किंवा कोणाशी भांडणही झाले नाही. सगळी प्रजा सुखाने आणि आनंदाने नांदत होती. कुठल्याच गोष्टीची कमतरता नव्हती. सगळं काही आनंदात चालू असताना कोणाची तरी दृष्ट लागावी याप्रमाणे सलग 3 वर्ष राज्यात पाऊस पडलाच नाही.
अन्नधान्य पिकले नाही. अन्नधान्य कमी पडू लागले. धान्याची निर्मिती बंद झाली. खायला अन्न नाही, प्यायला पाणी नाही. राज्यातील प्रजा दुःखी झाली. सर्वजण राजाकडे येऊन, महाराज, हो महाराज, काहीतरी करा असे त्याला विनवणी करू लागले. तुम्ही काही केलं तर आपल्याला अन्नधान्य पाणी मिळेल, या दुष्काळाचा सामना करा असे कळकळीने सांगायचे. राजाला हे कळत होतं, समजत होतं. राजाही खूप विवंचनेत पडला होता. आता काय करावं, आपल्या प्रजेची काळजी कशी घ्यावी हे मात्र त्याला काही कळत नव्हतं. आपल्या प्रजेची ही बिकट अवस्था पाहवत नसल्याने एके दिवशी राजा जंगलात निघून गेला. राजाने अनेक ऋषी मुनींच्या आश्रमात जाऊन आपली व्यथा सांगितली, पण उपाय सापडेना. जंगलात जात असताना बऱ्याच दिवसांनी राजा ब्रह्मदेवाचा पुत्र अंगिरा ऋषीच्या आश्रमात पोहोचले. त्यांनी ऋषींना प्रणाम केला. प्रणामाचा स्वीकार करून ऋषींनी इथे येण्याचे प्रयोजन विचारले. त्यावेळी राजाने सांगितले, हे मुनिवरा, अहो दुष्काळामुळे राज्यात हाहाकार माजला आहे. पाऊस पडला नाही. पाऊस पडला नाही म्हणून पिके पिकली नाहीत, पिके आले नाही म्हणून धान्य अन्नधान्य नाही. प्रजा अन्नासाठी व्याकुळ झाली हो. मला या संकटातून बाहेर पडण्याचा काहीतरी मार्ग सांगा. अंगिरा ऋषी राजाला म्हणाले, राजन, हे बघ, तुझ्या राज्यात सध्या एक अनाधिकारी असलेला मनुष्य तपस्या करीत आहे आणि त्याच्या अशा तपस्येमुळेच हे संकट ओढवलेले आहे. त्याला त्याच्या तपस्येपासून तू दूर कर, परावृत्त कर. त्यावेळी राजन ऋषींना म्हणाले, मुनिवर, अहो त्यांच्या चांगल्या कर्मात मला व्यत्यय आणणे शक्य नाही आणि मी ते करणारही नाही. तेव्हा मला दुसरा एखादा उपाय सांगा. त्यावेळी ऋषी म्हणाले की, हे राजन, या संकटातून बाहेर पडण्याचा उत्तम मार्ग म्हणजे आषाढातील शुक्ल एकादशीला तू पवित्र अशा क्षयनी एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या पुण्य प्रभावामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडेल, समृद्धी येईल, प्रजा सुखी होईल. हे व्रत तुमच्या संपूर्ण प्रजाजनासह आणि मंत्र्यासह कर.
अंगिरा ऋषीने सांगितल्याप्रमाणे राजाने सर्वांसह हे व्रत केले. त्याचा परिणाम असा झाला की सर्वत्र पाऊस पडला. राज्य पुन्हा संपत्ती आणि धान्याने परिपूर्ण झाले. लोक सुखाने राहू लागले आणि राजा आनंदी झाला. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया 31 जुलैला कामिका एकादशीच्या निमित्ताने. vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal, vitthal vitthal जय हरी vitthal.